कथेचं नाव आहे कृष्णा. आदरणीय तायडे सरांचे परत ऋण व्यक्त करतो की त्यांनी या कथेकथनासाठी मला परत या ठिकाणी निवडलं. आदरणीय सौ शिक्षणाधिकारी मॅडमचे ऋण व्यक्त करतो आणि कृष्णा नावाची कथा सर्वांना सांगायला सुरुवात करतो. आपण सर्वजण शिक्षक आहात, जाणकार आहात. मी एक जनी नावाची कथा लिहिली, त्या कथेच्या दोन वळी आपण सर्वजण शिक्षक आहात. त्या स्मशानभूमीत काम करणाऱ्या मुलगी, तिचं नाव मी जनी आणि तिचं एक नाव भाऊ भुऱ्या. त्या कथेचं ज्यावेळेस मी त्या स्मशानभूमीत गेलो, त्या निरागस लेकरासोबत ज्यावेळेस मी चर्चा केली, त्या मुलीच्या मुखातनं बाहेर पडलेले शब्द, तुम्ही सर्वजण शिक्षक आहात, तुम्हाला सांगून मी कृष्ण नावाची कथा सांगायला सुरुवात करणार आहे. ज्यावेळेस मी त्या स्मशानभूमीमध्ये गेलो, त्या निरागस लेकराला मी तीन प्रश्न विचारले आणि त्या निरागस लेकरानं जे उत्तर दिलं, आपण सर्वजण शिक्षक आहात, कदाचित त्या मुलीच्या त्या उत्तरानं आपण आपल्या आयुष्यामध्ये मुला-मुलींना शिकवताना आपण त्या गोष्टी आपण लक्ष द्यायला हवं. मी त्या मुलीला म्हटलं, बाळ तू स्मशानभूमीत काम करते, तुला भूताची, प्रेताची, आमोशाची, पौर्णिमेची भीती वाटत नाहीत का? त्यावेळेस ती निरागस लेकरू आणि तिचा भाऊ म्हणायला लागला की नाही सर, आम्हाला भूताची, प्रेताची यांची भीती वाटत नाही, मेलेल्या माणसाची आम्हाला भीती वाटत नाही, आम्हाला जिवंत माणसाची भीती वाटते. का कुणास ठाऊक त्या जनीचं ते वाक्य तुम्हा सर्वांना सांगून मी कृष्णा नावाची कथा आपल्या सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. एका शिक्षकानं त्यांच्या आयुष्यामध्ये अनुभवलेला हा कृष्णा, तो शिक्षक म्हणतो की नेमकीच माझं बीएड पूर्ण झालं आणि रामपूर नावाच्या एका छोट्याशा गावामध्ये मला शिक्षकाची नोकरी मिळाली आणि माझा आनंद अक्षरशः गगनात मावेनासा झाला. आपलं भावी आयुष्य त्या निरागस लेकरामध्ये हसत खेळत आणि बागडत जाणार या गोष्टीचा मला विलक्षण आनंद वाटायला लागला. मुलं मुली घडताना आपण कोणतीच कसर ठेवायची नाही आणि आपल्याला पण आदर्श शिक्षकाचा पुरस्कार मिळायला हवा, हा डोळस दृष्टिकोन उराशी बाळगून मी ते रामपूर नावाच्या गावात गेलो आणि गावात गेल्यानंतर मी कधी एका शाळेत नाही जाईन कधी नाही असं मला वाटायला लागलं. माझ्या स्वप्नाचा तो दिवस उगवला. मी शाळेत गेलो. शाळेच्या मुख्याध्यापकांनी सगळ्या शिक्षकांसोबत माझी ओळख करून दिली. माझा परिचय झाल्याच्या नंतर मी कधी वर्गात जाईन कधी नाही असं वाटायला लागलं. आणि मी ज्यावेळेस वर्गात गेलो, वर्गात पाय ठेवतो ना ठेवतो, ती शाळेतील मुलं मुली उठून उभे राहिलीत आणि मला एक साथ नमस्ते सर म्हणायला लागले. माझं सहज लक्ष एका कोपऱ्यात गेलं तर एक मुलगा भीतीला डोकं लावून झोपलेला होता आणि त्याच्या शेजारची एक मुलगी जोरात त्याला पाय लावून, किसन्या मास्तर आले उठ की, किसन्या मास्तर आले उठ की असं म्हणतो.
तो मुलगा थोड्या वेळानंतर खडबडून जागा झाला. मी शाळेतील सगळ्या मुला मुलींना खाली बसायला लावलं आणि त्याच्याजवळ गेल्याच्या नंतर त्या मुलाचे हात काळे झालेले होते, त्या मुलाचे डोळे लाल बुंद झालेले होते, त्या मुलाच्या अंगावरती धूळ आणि मळ साचलेला होता. मी त्याला म्हटलं, काय रे, नाव काय तुझं? किसने सर. शाळेत झोपण्यासाठी येतो का? तुला आंघोळ करून येता येत नाहीत का? तुला धुतलेले कपडे घालता येत नाहीत का? मी अशा अनेक प्रश्नाचा त्याच्यावर भडीमार करायला लागलो. मला असं वाटलं की आज आपला शाळेचा पहिला दिवस, या मुलाला जर आपण शिक्षा केली नाही तर इतर मुलावर आपला धाक आणि वचक राहणार नाही. म्हणून शेजारी असणारी एक छडी एका मुलाला आणायला लावली आणि मागचा पुढचा विचार न करता त्या निरागस लेकराच्या दोन्ही हातावर मी छडीने शिक्षा केली. सगळ्या मुला मुलीला माझा परिचय करून दिला आणि सगळ्यांचा परिचय करून घेतला आणि त्या दिवशी मी एक धडा शिकवायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर आटपून आलो. वर्गात पाय ठेवतो ना ठेवतो ते शाळेतली सगळे मुलं मुली उठून उभे होऊन मला एक साथ नमस्ते म्हणायला लागले. माझं परत लक्ष त्या कोपऱ्यात गेलं, पण त्या ठिकाणी बसलेला कृष्ण नावाचा मुलगा आज आलेला नव्हता. 10-15 मिनिटांनंतर तो पळत पळत आला. मला आत येऊ का न म्हणताच तो परत आपल्या जागेवर जाऊन बसला. त्याने बसण्यासाठी आपल्या पिशवीमध्ये एक गोणी आणली होती, त्याने गोणी जोरात ओढली, त्यासोबत एक बाटली दरंगत दरंगत थेट माझ्या टेबलापाशी आली. तो पळत पळत आला, त्याने ती बाटली उचलली, आपल्या खिशात घातली, परत आपल्या जागेवर जाऊन बसला. मला असं वाटलं की हा मुलगा थोडा बेशिस्त दिसतो. मी त्याच्याजवळ गेलो तर आज त्याने आंघोळ करून आलेला होता, धुतलेले कपडे घातले होते, पण आजही त्याचे हात काळे झालेले होते आणि डोळे लालबुंद झाले होते. मी त्याला म्हणलं, काय रे, तुझे हात काळे का असतात, तुझे डोळे लालबुंद का असतात? मी अशा अनेक प्रश्नाचा भडीमार त्याच्यावर करायला लागलो तर त्या निरागस लेकराने परत आपले हात पुढे केले. मी मागचा पुढचा विचार न करता आजही त्याला छडीने शिक्षा केली. कालच्या शिकवलेल्या धड्यावरती सगळ्या मुला मुलींना मी प्रश्न विचारले. शाळेतील सगळे मुलं मुली प्रश्नाचे उत्तर सांगत होते, पण तो मुलगा अडखळत अडखळत प्रश्नाचे उत्तर सांगत होता. मी ज्यावेळेस त्याला उजळणीचे पाढे विचारले त्यावेळेस तो उजळणीचे पाढे खडा खडा म्हणत होता. शाळा सुटल्यानंतर मुख्याध्यापकाला म्हटलं की सर, माझ्या वर्गामध्ये कृष्ण नावाचा मुलगा आहे, वर्गात त्याला शिकवलेलं समजत नाही मला असं वाटतं. त्यावेळेस मुख्याध्यापकांनी सांगितलं की सर, दरवर्षी 2-5% मुलं मुली झोपडपट्टीतले आपल्याकडे क्लास येतात, सगळेच मुलं शिकून शहाणे होतील असं तुम्ही समजू नका, तुम्ही तुमचं शिकवायचं काम चालू ठेवा. आणि ज्यावेळेस त्या दिवशी मी शाळेच्या मुख्याध्यापकाने असं मला उत्तर सांगितल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर मला बूट पॉलिश करण्याचा माझा विचार होता.
आणि बूट पॉलिश करण्यासाठी मी महानगरपालिकेच्या बस स्टॉपच्या दिशेने या ठिकाणी निघालो. मी जसं जसं बस स्टॉपकडे चाललो तसं तसं एक मुलगा महानगरपालिकेच्या लाईटाखाली आपल्या समोर बूट पॉलिशचं साहित्य घेऊन आपल्या हातात मला एक पुस्तक वाचताना दिसला. मी जसं जसं त्याच्या जवळ गेलो तसं तसं झोपडपट्टीमधनं एक मुलगी पळत आली. तिने त्याच्या हातातलं पुस्तक हिसकवलं आणि ती झोपडपट्टी दिशेने पळायला लागली. तो मुलगा उठून उभा राहून म्हणायला लागला, अगं ए चंपे, आजच्या रातभर मला वाचायला पुस्तक राहू दे ना हो. रात्री 12 वाजल्याच्या नंतर तो हा पुस्तक मी तुला आणून देतो ना हो. पण ती मुलगी मला की नाही रे किसन्या, मपल्या बाने तुला पुस्तक द्यायचं नाही सांगितलं किसन्या, मला विचारल्याशिवाय मपल्या पुस्तकाला हात लावा जाऊ नको किसन्या, तुला पुस्तक दिल्यानंतर मपला बा मला मारतो किसन्या, मला विचारल्याशिवाय मपल्या दप्तराला हात लावायचं नाही किसन्या. पण ती मुलगी, तो कृष्ण म्हणतो की अरे चंपे राहू दे ना हो. रातच्याला 12 वाजायच्या नंतर तो हा पुस्तक मी तुला आणून देईन हो. पण ती मुलगी नाही रे म्हणत झोपडपट्टी दिशेने निघून गेली. मी जसं जसं त्याच्या जवळ जात होतो तसं तसं तो मुलगा बूट पॉलिशचं साहित्य आपल्या पिशवीत भरत होता. मी त्याच्याजवळ गेल्याच्या नंतर माझा चेहरा पाहण्याऐवजी त्या मुलाने माझ्या पायातील बुटं पाहिले आणि तो मला म्हणला की साहेब बूट पॉलिश करू का? त्याचा चेहरा पाहिल्याच्या नंतर मला विलक्षण वाईट वाटायला लागलं. 2 दिवसापासनं या निरागस लेकराच्या घरच्या परिस्थितीचा विचार करण्याऐवजी याचे हात काळे का असतात, याचे डोळे लालबुंद का असतात, या गोष्टीमुळे मी त्या निरागस लेकराला 2 दिवसापासून नाक शिक्षा करत होतो. या गोष्टीचं वाईट वाटायला लागलं. तो मला म्हणाला की हो साहेब तुम्ही सर आहेत होय? म्हटलं हो अरे कृष्णा तू बूट पॉलिश करतो? त्यावेळेस त्याने फक्त खाली मान घालून होय सर असं म्हणून त्याने पिशवीमधनं एक फडकं काढलं, ते माझ्या समोर आतरलं. तो मला म्हणायला लागला की सर तुमच्या पायातील साक्ष खराब होणे म्हणून याच्यावर उभा राहा. माझं मन खराब असताना सुद्धा माझ्या पायातील सॉक्स खराब होऊ नये म्हणून त्या निरागस लेकरांना माझ्या समोर ते फडकं आतरवलं. आणि तो मला म्हणाला की सर तुम्ही याच्यावर उभा राहणार तर असं करा सर, तुमच्या पायातील बुटं पायातच राहू द्या, मी लगेच झगझगीत बूट पॉलिश करतो बघा. 5 मिनिटामध्येच अगदी चांगल्या प्रकारे त्या कृष्णाला माझी बूट पॉलिश केली. मी त्याला पैसे द्यायला लागलो तर त्यावेळेस ते निरागस लेकरू म्हणाला की नका सर, तुम्ही आपल्या शाळेचे नवीन मास्तर आहेत, तुम्ही बूट पॉलिशचे पैसे देऊ नका. पण मी बळजबरीने त्याच्या हातावर 5 रुपयाचा ठोकळा ठेवला. त्यावेळेस तो मला म्हणाला की सर वैस वेळ थांबा तुम्ही, असं म्हणून तो पळत पळत एका हॉटेलमध्ये गेला आणि त्याने 5 रुपयाचा वडापाव आणला आणि 5 रुपये माझ्या हातावर ठेवले. तो मला म्हणाला की सर मी बूट पॉलिशचे फक्त 5 रुपये घेतो, 10 रुपये नाही घेत सर. असं म्हणून तो निरागस लेकरू बस स्टॉपच्या दिशेने निघाला. ज्याच्या पायामध्ये बुटं असायचे त्याच्या जाऊन तो कपडे म्हणायचा, तो म्हणतो काका करा ना बूट पॉलिश, मी 5 रुपयातल्या झगझगीत बूट पॉलिश करतो बघा. ओ काका करा ना बूट पॉलिश, ओ दादा करा ना बूट पॉलिश, तुमच्या पायातील बुटं तुमच्या पायातच राहू द्या, नाहीतर काका या फडक्यावर उभं राहा की तुम्ही करा ना बूट पॉलिश, मी 5 रुपयातले बूट झगझगीत बूट पॉलिश करतो बघा.
प्रत्येकाचे चेहरे पाहण्याऐवजी प्रत्येकाच्या पायातील बुटं आणि चपला तो पाहत होता. त्याची ती अवस्था पाहिल्याच्या नंतर मला विलक्षण वाईट वाटायला लागलं. आपण या निरागस लेकराच्या परिस्थितीचा विचार करून आपण याला शिक्षा करायला पाहिजे होती, या गोष्टीच्या वेदना व्हायला लागल्या. दुसऱ्या दिवशी परत सकाळी लवकर आटपलं. वर्गात पाय ठेवतो ना ठेवतो ते शाळेतील मुलं मुली उठून उभे राहिलेत आणि मला एक साथ नमस्ते म्हणायला लागले. माझं परत लक्ष त्या कोपऱ्यात गेलं, पण त्या ठिकाणी बसणारा कृष्णा आलाच नाही. मी त्याला झोपेतून उठवणाऱ्या त्या चंपा नावाच्या मुलीला म्हटलं, का ग चंपे, कृष्णा बूट पॉलिश करतो वय? त्यावेळेस ती चंपा म्हणली की वय सर, कृष्णाची घरची परिस्थिती लय वंगाळ आहे सर. कृष्णाच्या बाच्या पायावरनं रेल्वेचं चाक गेल्यामुळं कृष्णाच्या बाला पाय नाही सर. एका अपघातामध्ये कृष्णाच्या आईचे डोळे गेले सर. तो सकाळच्या लवकर उठतो, त्याच्या बाला भीक मागण्यासाठी बस स्टँडला नेऊन सोडतो सर, आणि त्याच्या आईला भीक मागण्यासाठी तो शनी मंदिरासमोर नेऊन बसवतो सर. कृष्णाला भीक मागणं आवडत नाही सर, म्हणून तो रात्री 12 वाजेपर्यंत बूट पॉलिश करतो सर. आपण शिकून लय मोठा माणूस होणार आहे, आपण बी स्वतः पायात बुटं घालणार आहेत आणि आपण मोठा माणूस झाल्यानंतर आपण आपल्या आई बापाला भीक मागू देणार नाहीत असं तो म्हणतो सर. सर, कृष्णाची परिस्थिती फार वाईट आहे सर. 2 दिवसापासून त्याच्या आईची तब्येत बरी नाही, म्हणून तो सकाळीच त्याच्या आईला दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यात घेऊन गेला सर. कृष्णाची घरची परिस्थिती ऐकल्यानंतर मला विलक्षण वाईट वाटायला लागलं. म्हटलं, चंपे उद्या सुट्टी आहे, मला कृष्णाच्या आईला भेटायला जायचंय. मी झोपडपट्टीमध्ये आल्यानंतर मला कृष्णाच्या घरी घेऊन जा. त्यावेळी चंपी म्हणाले की या की सर आमच्या झोपडपट्टीत, झोपडपट्टीत पहिली झोपडी आमची आहे सर, तुम्ही आल्यानंतर आपण जाऊ सर कृष्णाच्या घरी. मी सकाळी लवकर त्या झोपडपट्टीत गेलो आणि कृष्णाच्या घरी गेलो. ते निरागस लेकरू 3 दगडाच्या चुलीवर एका बगुण्यात पाणी टाकून त्याला फोडणी देत होतं. त्याचा बाप घरंगणाऱ्या गाड्यावर बसेल होता आणि त्याची आई त्या कोपीमध्ये, कोपीसमोर एक सिमिटाची नळी होती, त्या नळीला डोकं लावून बसेल होती. मी त्याच्याजवळ गेल्याच्या नंतर मला असं वाटलं की त्या फोडणी दिलेल्या पाण्यामध्ये तो कृष्णा तांदूळ आणून टाकील, पण तो आत गेला आणि त्यानं परातभर बाजरी आणली आणि त्या फोडणी दिलेल्या पाण्यात टाकली. त्याची घरची ती अवस्था पाहिल्यानंतर मला विलक्षण वाईट वाटायला लागलं. आणि मला पाहिल्यानंतर चंपीनं सांगितल्यानंतर तो लगेच पळत पळत आला, सर तुम्ही आपल्या झोपडपट्टीत आला होय? अरे म्हणलं, हो कृष्णा, तो 2 दिवसापासून शाळेत आला नाही, तुझ्या आईची तब्येत बरी नाही, मला चंपीकडनं कळालं म्हणून आईला भेटायला आलो. सर तुम्ही आपल्या मायला भेटायला आलात वय, असं म्हणून त्याने गोदडी मला आणायला बसून टाकली. तो म्हणाला की माय बघ ना, मग आपल्या शाळेचे नवीन मास्तर आहेत, तू आजारी म्हणून तुला भेटायला आलेत बघ. कृष्णाचा बाप घरंगणारा गाड्यात बसेल होते. कृष्णाच्या बापाला आनंद वाटायला लागला. कृष्णाच्या आईला दिसत नव्हतं, पण कृष्णाच्या आईच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत होता. तो मला थोड्या वेळानंतर म्हणणार की सर तुम्ही आपल्या घरी जेवून जाणार का, असं म्हणायच्या आत त्याने त्या उकडलेल्या बाजरीकडे पाहिलं. आपल्या हृदयातनं बाहेर पडलेला शब्द कृष्णाने आपल्या ओठावरती जिरवला, सर तुम्ही आपल्या घरी एखाद्या वेळेस जेवायला येऊन जा सर. म्हटलं हो कृष्णा, तू आईच्या तब्येतीची काळजी घे, उद्या तू शाळेत ये, शाळेचे कपडे, शाळेचे पुस्तकं, दप्तर मी तुला सगळे घेऊन देईल. त्यावेळेस तो म्हणाला, नग सर, बूट पॉलिशचा भरपूर पैसा जमला सर मला, मी घेणार आहे सर स्वतःचं पुस्तक.
सर म्हणे तुम्ही आपल्या घरला आले त्याचा लय आनंद वाटायला लागला बघा सर. मी म्हणलं अरे कृष्णा दुसऱ्या दिवशी पण आपल्या शाळेत आला आणि शाळेत आल्यानंतर मी त्याला पाटी, पुस्तक, दप्तर आणि एक ड्रेस घेऊन दिला. तर त्यावेळेस तो नाही म्हणायला लागला. चंपी मला सांगत होती की सर, कृष्णाच्या आईवडील जे भीक मागून पैसे जमा करतात त्या पैशाला कृष्णा हात लावत नाही सर, म्हणून रात्री तो 12पर्यंत बूट पॉलिश करतो सर. तुम्ही दिलेले पुस्तक तो घेणार नाही सर, तो फार स्वाभिमानी आहे सर. त्याला तुम्ही सांगताना एवढंच सांगा मी गुरुदक्षिणा म्हणून देतोय तरच तो हात लावीन सर. आणि मी कृष्णा घ्यायला नकार द्यायला लागला तर त्यावेळेस मी त्याला म्हणलं अरे मी तुझा गुरु आहे, मी तुझा शिक्षक आहे, तुला घ्यावा लागेल. त्यावेळेस त्याने ते पुस्तक घेतले. ज्या दिवशी कृष्णाला पुस्तक घेतले त्या दुसऱ्या दिवसापासून कृष्णाच्या अभ्यासात झपाट्यानं सुधारणा व्हायला लागली. मी वर्गामध्ये कोणताही प्रश्न विचारला का कृष्णाचा हात वर असायचा आणि अक्षरशः त्या दिवसापासून कृष्णाच्या अभ्यासात झालेली सुधारणा पण मला विलक्षण आनंद वाटायला लागला. एक दिवस आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकाने एक वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली आणि त्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय ठेवला माझ्या स्वप्नाचा भारत. शाळेतील सगळे मुलं मुली व्यासपीठावरून आपलं मनोगत व्यक्त करत होता, पण तो कृष्णा सगळ्यांच्या पाठीमागे बसून सगळ्यांची भाषणं निमूटपणानं ऐकत होता. मी सहज त्याला व्यासपीठावरून खुणवलं, अरे कृष्णा तू पण भाषणाला ये. माझ्या शब्दाला मान ठेवून तो कृष्णा व्यासपीठावर आला आणि आपलं मनोगत व्यक्त करायला लागला. तो म्हणायला लागला की आपल्या स्वप्नाचा भारत लय आगळा वेगळा असावा. मग आपल्या स्वप्नाच्या भारतामध्ये प्रत्येकाला पोट भरून खायला मिळणारं अन्न असावं. मग आपल्या स्वप्नाच्या भारतामध्ये प्रत्येक पोराच्या डब्यामध्ये उकडलेली बाजरी नसावी. मग आपल्या स्वप्नाच्या भारतात प्रत्येकाचा बाप अपंग असला चालेल पण आई अपंग नसावी. मग आपल्या स्वप्नाच्या भारतामध्ये लोकांचे पाय धरून रात्री 12 पर्यंत बूट पॉलिश करायचं काम कोणाच्या नशिबी नसावं. मग आपल्या स्वप्नाच्या भारतामध्ये आपल्या आईबाप भिकारी नसावे. मग आपल्या स्वप्नाच्या भारतामध्ये प्रत्येकाच्या आईला दिसायला हवं. मग आपल्या स्वप्नाच्या भारतामध्ये लाचारीचं जीवन नसावं. का कुणास ठाऊक कृष्णा व्यासपीठावरून आपलं मनोगत व्यक्त करत होता. तो व्यासपीठावरून मनोगत व्यक्त करताना तो एवढंच म्हणत होता की मग आपल्या स्वप्नाच्या भारतामध्ये एखाद्या वेळेस उपासपोटी झोपणं प्रत्येकाच्या नशिबी नसावं. का कुणास ठाऊक व्यासपीठावरून कृष्णा मनोगत व्यक्त करत होता त्यावेळेस कृष्णाचा चिवटपट मला समोर दिसत होतं. ते निरागस लेकरू मनोगत व्यक्त करताना एवढंच म्हणत होतं, आपल्या आईला हातपाय नसले चालेल पण आपल्या आई आंधळी नसावी, आपला बाप अपंग असला चालेल पण प्रत्येकाच्या आईला आपलं लेकरू दिसायला हवं. का कुणास ठाऊक कृष्णाचं ते मनोगत ऐकायचं चालू असताना माझ्या डोळ्यात पाण्याच्या धारा वाहत होत्या. तो कृष्णा जोरजोराने याच गोष्टी सांगताना व्यासपीठावरून जोरजोर रडायला लागला. मी पळत गेलो आणि कृष्णाला म्हणलं, अरे राजा भाषण थांबव कृष्णा तुझं. का कुणास ठाऊक कृष्णाने त्या दिवशी जोरजोर रडायला लागला, पण दुसऱ्या दिवसापासून कृष्णाच्या अभ्यासाला चांगल्या प्रकारे सुधारणा व्हायला लागली.
आणि त्या वर्षी कृष्णा पहिल्या क्रमांकानं पास झाला. आणि दररोज रात्री कृष्णा 12पर्यंत बूट पॉलिश करायचा आणि 12च्या नंतर बस स्टॉपमध्ये घरी लाईट नसल्यामुळं तिथंच बसून तो अभ्यास करायचा. एक दिवस माझी तडकाफडकीने त्या शाळेमधनं जिल्हा बदली म्हणून दुसऱ्या शाळेत बदली झाली. हे ज्यावेळेस शाळेतील मुलामुलींना कळालं त्यावेळेस सगळे मुलं मुली माझ्याकडे येऊन रडायला लागले. चंपी रडायला लागली. कृष्णा माझ्याकडे येऊन मला फक्त एवढं म्हणला की सर, तुम्ही आपल्या शाळेत असायला हवं होतं हो सर, तुम्ही जायला नको होतं सर. बघा, मला अरे कृष्णा, या निरागस लेकराच्या नियतीने आकाशात उडायचे पंख छाटून टाकले होते. याला जर शिक्षणासाठी आपल्या सोबत घेऊन जावा तर कृष्णाच्या आईचे डोळे तो कृष्णाच होता आणि कृष्णाच्या बापाचे पाय तोच होता. का कुणास ठाऊक कृष्णाच्या तोंडावरून हात फिरवल्यानंतर मी रडायला लागलो. कृष्णा, नियतीनं तुझ्या आकाशात उडण्याचे पंख छाटले रे. तुला माझ्यासोबत न्यावं पण तुझ्या आईवडिलांची मला लय काळजी वाटते बघ. का कुणास ठाऊक त्या दिवशी कृष्णाचे डोळे लालबुंद झाले होते. मला तडकाफडकीने ती शाळा सोडावं लागत होती. दुसऱ्या दिवशी सर्व सामानाची आवरावर करण्याकरता चंपी आणि कृष्णा माझ्या घरी आले. त्यांनी सर्व सामान आवरल्यानंतर थेट माझ्यापर्यंत रेल्वे स्टेशनपर्यंत आले. रेल्वे फार अंतरावर जाऊन सर चंपी आणि कृष्णा माझ्याकडे पाहत होते. त्याच्यानंतर चंपी आणि कृष्णाचं दरवर्षी दरवेळेस मला पत्र यायचं, सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे यावर्षी मी पहिल्या क्रमांकानं पास झालो बघा, मम्मी मायानं बा तुमची आठवण काढते सर, तुम्ही एखाद वेळेस आईला आणि बाला भेटायला येऊन जा बघा सर. कृष्णाच्या पत्रालाही मी उत्तर द्यायचो, पण कालांतराने त्या चंपीचं आणि कृष्णाचं पत्र यायचं बंद झालं. आणि एक वेळेस मी कृष्णाला त्याच्या आईवडिलाला कपडे घेऊन, नवीन ड्रेस घेऊन त्या कृष्णाला भेटण्यासाठी परत रामपूरला गेलो. रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर माझे पावलं धपा धपा त्या झोपडपट्टी दिशेने पडायला लागले. आणि मी झोपडपट्टीकडे जात असताना एक मुलगी आपल्या डोक्यावर सरपणाची मुळी घेऊन माझ्या समोर येताना दिसली आणि मला पाहिल्यानंतर तिने ती मुळी खाली टाकली आणि माझ्या पाया पडली. मला म्हटलं की सर, मला ओळखलं का, मी तुमच्या विद्यार्थिनी चंपी. मला अगं चंपी किती मोठी झाली तू, काय करते? ती म्हणली की सर बरं झालं तुम्ही आला, मग आपलं लगीन जमलं सर, पुढच्या महिन्यात मग आपलं लगीन आहे सर, शेजारच्याच गावाला दिलं सर, आपला कृष्णा काय करतो चंपे, असं म्हणायला लागल्यानंतर ती मुलगी विषय टाळायला लागली. हे चंपे सांगणार आहे, आपला कृष्णा शिक्षणासाठी बाहेर गावी गेला का, असं म्हणल्यानंतर ती चंपा रडायला लागली. ती म्हणायला लागली की सर, रेल्वे थोड्या अंतरावर गेल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला वाईट वाटू नये म्हणून कृष्णा तुमच्या समोर रडला नाही सर, पण रेल्वे थोड्या अंतरावर गेल्याच्या नंतर कृष्णा रेल्वे मागे पळायला लागला. सर तुम्ही आमचं गाव सोडून जाऊ नका, सर मला सोडून जाऊ नका. कृष्णाच्या पाठीवर मायेनं हात ठेवणारा तुमच्याशिवाय दुसरं कोणी नव्हतं सर. एक वेळेस गावामध्ये आणि झोपडपट्टीत फार मोठी चोरी झाली सर. तुम्ही जाताना म्हटले होते की माझा कृष्ण मला दरवर्षी पहिल्या क्रमांकानं पास झालेला पाहायचा आहे सर. तो रात्री 12 वाजेपर्यंत बूट पॉलिश करायचा आणि रात्री 12च्या नंतर घरी लाईट नसल्यामुळे तिथंच बसून अभ्यास करायचा. पण सर एक वेळेस बस स्टॉपला आणि गावामध्ये पैशाची फार मोठी चोरी झाली सर. झोपडपट्टीतील एक कृष्णा नावाचा मुलगा त्या बस स्टॉपमध्ये बसून असतो म्हणून गावच्या लोकांनी त्याचा आरोप त्या कृष्णावर ठेवला सर.
आणि त्याला पार मारून कुठून पोलिसाच्या ताब्यात दिलं सर. कृष्णाला गावातून कोणी जामीन देत नाही हे ज्यावेळेस त्या कृष्णाच्या आईला कळालं सर, त्यावेळेस कृष्णाची आई चापरीत चापरीत पोलीस स्टेशनपर्यंत गेली सर. ज्या लोकांनी चोरी करेल होती ती लोक मला माहिती होती सर. मी पोलिसाला त्या लोकांची नावं सांगणार होतो, पण माझ्या बानं सांगितलं की ते आपलं घर उद्ध्वस्त करतील, म्हणून मी त्या लोकांची नावं पोलिसाला सांगितले नाही सर. ती लोक कृष्णाला पोलीस स्टेशनमध्ये कृष्णाच्या अंगावर पाणी टाकून मारत होते सर. कृष्णाला कोणी जामीन देत नाही हे ज्यावेळेस कृष्णाच्या आईला कळालं, त्यावेळेस त्याची आई चापरीत चापरीत पोलीस स्टेशनपर्यंत गेली सर. कृष्णाची आई फार रडली सर. माझा कृष्णा चोरी करू शकत नाही साहेब, मी तुमच्यासमोर हात पसरते, पदर पसरते, पण माझ्या लेकराला सोडा. पण ते लोक ऐकत नव्हते. कृष्णाची आई ज्या शनी मंदिरासमोर बसून भीक मागायची, त्यावेळेस तो कृष्णा त्या पोलिसांना म्हणाला की साहेब, मले नाही सोडलं चालेल, पण मपली माय 3 दिवसापासून उपाशी आहे, मपला मा बस स्टॉपला बसलेला आहे, फक्त मपल्या मायला एक तर बाकडा नेऊन सोडा किंवा शनी मंदिरासमोर नेऊन सोडा साहेब, ती आंधळी, तिला रस्ता दिसणार नाही, मले सोडलं नाही तरी चालेल, पण का कुणास ठाऊक कृष्णाची आई जोराजोरात रडत होती. कृष्णाची आई म्हणत होती की मपला लेकरू भिकेचे मागलेल्या पैशामध्ये कधी बिस्किटचा पुडा घेऊन खात नाही, लोकांचे पैसे नाही चोरू शकत साहेब, मी हात पसरते, पदर पसरते, पण आपल्या लेकराला सोडा साहेब. पण त्या लोकांना ऐकलं नाही सर. आणि ज्यावेळेस कृष्णाची आई ज्या शनी मंदिरासमोर बसून भीक मागायची, त्या शनी मंदिराकडे या ठिकाणी आपला लेकरू सुटावं म्हणून निघली, पण रस्ता ओलांडताना समोरून येणारा ऊसाचा भरधाव ट्रक कृष्णाच्या आईला दिसला नाही सर. ट्रकचा आवाज न आल्यामुळं कृष्णाची आई ट्रक खाली सापडली सर. कृष्णाच्या आईचा ट्रक खाली बाहेर चेंदामेंदा झाला सर. ज्यावेळेस कृष्णाच्या बापाला घटना कळाली, त्यावेळेस कृष्णाचा बाप घरांना गाडा घेऊन तिथपर्यंत आले सर. आणि ज्यावेळेस कृष्णाच्या आईचे मासाचे विखुरलेले डोळे त्याच्या वडिलांनी पाहिले, त्यावेळेस त्याच्या बापानं जागेवर प्राण सोडला सर. मी ज्यावेळेस ही घटना कृष्णाला सांगितली, कृष्णा ज्यावेळेस घटनास्थळी आला आणि कृष्णाने आपल्या आईचे विखुरलेले डोळे पाहून, वडील जागेवर गेल्याचे पाहून कृष्णाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहण्याऐवजी कृष्णाच्या डोळ्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या सर. मी आणि कृष्णाने रातच्याला लाकडं जमा करून एका सरणावरती कृष्णाने त्याच्या आईबापाच्या चिताला आग लावली सर. तुम्ही दिलेल्या पुस्तकाने कृष्णाने त्याच्या आईवडिलांच्या चिताला आग लावली सर. आणि ज्या भगुन्यामध्ये कृष्णा त्याच्या आईवडिलाला बाजरी उकडून खाऊ घालत होता, त्याच भगुन्यामध्ये सकाळी कृष्णाने त्याच्या आईवडिलांची अस्थी घेतली आणि पहिल्या रेल्वेनं तो मुंबईच्या दिशेनं निघून गेला सर. असं म्हणून चंटी जोरजोर रडायला लागले. पण आजही डोळे बंद केले की ते काळे झालेले हात आणि लालबुंद झालेले डोळे असणारा माझा कृष्णा मला दिसतो, माझा कृष्णा मला दिसतो. धन्यवाद.